श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून व ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून खूप सुंदर असे ताटावरचे रुमाल कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. मी हे तयार केलेले रुमाल तुम्हाला आज दाखवत आहे. ब्लाऊज शिवून जे शिल्लक आपल्याकडे कापड राहिलेलं असते त्यापासून आपण खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल तयार करू शकतो. यासाठी आपण फक्त लेसचा वापर केलेला आहे व ब्लाऊज पीस हे आपले घरातलेच आहेत व ब्लाऊज शिवून राहिलेले पिसाचे तुकडे येथे वापरलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, याचा याला आपण लेस लावून खूप सुंदर असा रुमाल तयार केलेला आहे. या रुमालाला सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे कापड डिझाईन करून रुमाल तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, मी येथे वेगवेगळे कापड व वेगवेगळे डिझाईनमध्ये रुमाल तयार केलेले आहेत. आपल्याकडे ब्लाऊज शिवून बरंच कापड शिल्लक राहिलेलं असतं, त्याचा असा खूप सुंदर आपण वापर करू शकतो. हे पहा, या पद्धतीने आपण हे असे ताटावरचे रुमाल तयार करू शकतो. खूप सुंदर असे हे रुमाल दिसतात. तुम्ही आपल्या कस्टमरला असे रुमाल शिवून देऊसुद्धा शक शकता. हे पहा, यासाठी मी येथे लेसचा फक्त वापर केलेला आहे आणि कापड हे आपलं घरातलंच आहे. आपण ताटावर रुमाल ठेवण्यासाठी व रुखवतावर रुमाल देण्यासाठी वेगवेगळे रुमाल विकत आणत असतो. ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व सर्व रुमालांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते नक्की पहा. हे पहा, हा सुद्धा खूप सुंदर असा रुमाल मी तयार केलेला आहे. हे आपण लक्ष्मी आसन केलेलं होतं. दिव्यासाठी सुद्धा खूप छोटे छोटे आसन मी इथे तयार केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, या पद्धतीने दिवे ठेवण्यासाठी आपण आसन तयार केलेले आहे आणि हे पान सुपारीसाठी पान तयार केलेलं आहे. याची सुपारीसुद्धा खूप सुंदर अशी डेकोरेशन केलेली आहे. औक्षण सुपारी व सप्तपदीसाठी लागणाऱ्या सुपाऱ्या कशा डिझाईन करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे अशा खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन केलेल्या आहेत. प्लेन ब्लाऊज पीस घेऊनसुद्धा आपण लेसचा वापर करून अशा डिझाईन करू शकतो. यासाठी आपल्याला खर्च फक्त लेसचा आहे. मेशोवरती सुद्धा आपल्याला खूप स्वस्त अशा लेस भेटून जातात. ह्या लेस मी ते तेथून घेऊनच वापरलेल्या आहेत, मेशोवरतूनच घेऊन वापरलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, खूप नाजूक आणि सुंदर अशा लेस आहेत. हे पहा, येथे मी गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे.
मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे सुद्धा व्हिडिओ दाखवलेले आहेत. तोरणाचे व्हिडिओ चॅनलवरती जाऊन नक्की पहा. हे पहा, हे नैवेद्यासाठी केळीचे पान तयार केलेले आहे हिरव्या ब्लाऊज पीसपासून व त्याला असे खाली लटकन तयार केलेले आहेत. स्वास्तिक लेसने काढलेलं आहे व त्याला चार कुंदन आपण चिटकवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर सुंदर असे मी येथे रुमाल तयार केलेले आहेत. आता पाटा अंतराचे रुमाल तुम्ही येथे पाहू शकता. हा पहा, हा सुद्धा गोल्डन लेस लावून आपण साडीची लेस आहे ही व हा मध्ये ब्लाऊज पीसचा तुकडा आहे तो आपण येथे त्याचा वापर केलेला आहे. वेल्वेटचा ब्लाऊज ब्लाऊज पीस येथे शिल्लक राहिला होता, त्याला मी मध्ये जॉईंट देऊन कडनी गोल्डन लेस लावून हा सुद्धा रुमाल चौरंगाच्या मापाचा केलेला आहे. आणि हा एक रुमाल आहे, पाहू शकता मैत्रिणींनो. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.